आज मदत आणि पुनर्वसन मंत्री माननीय आमदार श्री रणजित आबा मकरंद पाटील या ठिकाणी आज आले होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बऱ्याचशा विषयाचा उलगडा झाला आणि परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास मंडळामध्ये बावन्नपैकी अतिवृष्टी जास्तीची झाली असं त्याच्याकडे नमूद होतं. पण आम्ही ज्यावेळेस विचारलं की बा दोन मंडळं अशी कोणती ज्या दोन मंडळामध्ये अतिवृष्टी कमी झाली आहे, तर ते महातपुरी आणि जिंतूर तालुक्यातलं एक मंडळ त्यांनी दाखवलं. पण ते दोन्ही मंडळात आबांनी सांगितले की बा सगळे बावन्नला बावन्न मंडळं हे अतिवृष्टी बाधित म्हणून तुम्ही गृहीत धरा, छोट्या छोट्या कारणासाठी इकडे तिकडे करायचं नाही. आम्ही दुसरी मागणी केली की बाबा ज्या पंजाबनं पन्नास हजार रुपये हेक्टरी दिलेत त्या धर्तीवर आपल्या राज्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांना तशी मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून त्याला त्या शेताचं पुनर्वसन करता यावं. आता खरीप गेलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपल्या रबीची पेरणी तयारी करायची आहे. आता शेतातलं पाणी कधी ओसरतंय, कधी जमिनी हलक्या होतील आणि कधी त्यानंतर त्या ठिकाणी मशागत करील शेतकरी, आणि रबीची पेरणी जर वेळेवर होऊन गेली नाही तर पुन्हा त्यात करणं शक्य नाही. अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला दिलासा मिळणं गरजेचं आहे. अनेक प्रकारचं नुकसान यामध्ये झालेलं आहे, जसं बॅकवॉटरमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, कोणाचं घराचं झाले, कोणाचं आजही शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे. आम्ही काल बघितलं थार गिर ह्या गावामध्ये जसं ऊसं अख्खे ऊसं पाण्याखाली आहे. अशा परिस्थितीत शेतकरी आज कल्पना करू शकणार नाही, एवढा बेचैन आहे. आणि म्हणून शासनानं एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवावेत आणि ह्या ठिकाणी एक माणुसकीचा भाग म्हणून आज शेतकऱ्याची पैसे दयनीय अवस्था बघून शेतकऱ्याने भूमिका घ्यावी, जास्तीत जास्त मदत शेतकऱ्याला द्यावी, अशा स्वरूपाची मागणी आपण या ठिकाणी या निमित्ताने केली आहे. बाकी याच्यापेक्षा वेगळा काही विषय नव्हता.
अनेक अनेक महसूल मंडळ आहेत ज्याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामध्ये पाथरी पण आहे, तर त्या तिकडे हे दौरे झालेले नाही आहेत किंवा मंत्री महोदय आलेले आहेत पण त्यांनी गेले नाही असं
नाही, आज आज आम्ही सगळं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं की बावन्न पैकी पन्नास दुष्काळामध्ये दाखवते, पण मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितले की बावन्नला बावन्न मंडळ त्यामध्ये अतिवृष्टीत घ्यायचे आदेश दिले.
ओला दुष्काळ संदर्भात शासन स्पष्ट काही भूमिका घेत नाही.
महायुत
आपल्या इथली जिल्हे का आता पालक मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी परभणी जिल्ह्यातले बावन्नच्या बावन्न मंडळ दुष्काळात घ्या म्हणून सांगितले. आता राज्यामधली काय भूमिका घेते सरकार, आपण वेट अँड वॉचमध्ये आहोत, पण महाराष्ट्रामध्ये सरसकट दुष्काळ द्यावा अशी मुख्य मागणी आमची असणार आहे. कारण काळाची गरज आहे, अतिवृष्टी सगळीकडे झालेली आहे. जसं एकवीसमध्ये उद्धव साहेबांनी ती पूर्ण घेऊन पूर्ण राज्याला दुष्काळ म्हणून दिले होता, तशाच धर्तीवर या ठिकाणी आज झालेल्या परिस्थितीत कुठं थोडा बहुत कमी जास्त झाला असता, पण अतिवृष्टी ही महाराष्ट्रात सगळीकडे झालेली आहे, देशातच झाली आहे, पण महाराष्ट्रात विशेषतः जास्तीची झाली आहे, त्यातल्या त्यात मराठवाडा जास्तीचा झाला आहे. अशा परिस्थितीत आपण सरकारने ह्या ठिकाणी ती भूमिका घ्यावी आणि सगळ्या शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही एक मुख्य मागणी आमची या ठिकाणी या निमित्तानं असणार आहे.
विरोधकांना विरोधकांना डावललं जाते आणि फक्त प्रशासन सत्ताधाऱ्यांचंच आहे का असा प्रश्न तुम्ही उपस्थित केला.
मग आता मी तुमच्या समोरच मांडले की मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये येतात आणि त्या दौऱ्याचा आम्हाला प्रोटोकॉल.